नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव कांचन चंद्रकांत जांबोटी, औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर मध्य एकशे सातमधून मी ही निवडणूक लढवत आहे. माझं चिन्ह आहे हंडी. सतरा नंबरवरती बटन दाबून सर्वांनी मला आशीर्वाद द्यावा अशी मी नम्र विनंती बंधू भगिनींना आणि मतदार बांधवांना सर्वांना करत आहे.
अजून काय सांगा?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी उभं राहण्याचं मुख्य उद्दिष्ट पाणी प्रश्न आहे, तो गहन आहे. आठ दिवसाला आणि दहा दिवसाला एकदा पाणी येतं. आपण स्मार्ट सिटी घोषित केलेले स्मार्ट सिटी म्हणतो, ऐतिहासिक शहर आहे, बाहेरून विदेशातून लोक येतात या शहरामध्ये आणि या शहराची परिस्थिती पाहिली तर स्मार्ट सिटी कुठूनच वाटत नाही. तर तो एक महत्त्वाचा मुद्दा आपल्यासमोर आहे. पाणी प्रश्न आपल्यासमोर आहे, सार्वजनिक शौचालयाचा प्रश्न आपल्यासमोर आहे, त्यानंतर ट्रान्सपोर्टेशनचा पण प्रश्न विद्यार्थ्यांसाठी असेल तोही मोठा आपल्यासमोर आहे. त्याचबरोबर नशा जी इथं वाढलेली आहे, नशेखोरी वाढलेली आहे, तर युवा वर्गाला यातून वाचवणं, कारण युवा वर्ग हा आपल्या देशाचं पुढचं आणि राज्याचं पुढचं भविष्य असतं, तर ते वाचवणं फार गरजेचं आहे. तर असे महत्त्वाचे मुद्दे आपल्यासमोर आहेत. महिला सुरक्षा, महिला सक्षमीकरण हा तर अग्रस्थानी आहे. तर हे सगळे मुद्दे घेऊन आपण ही निवडणूक या ठिकाणाहून लढवत आहोत. तर नक्कीच मला वाटतंय जनतेला हेच आवाहन करेन की हे महत्त्वाचे मुद्दे माझ्यासमोर आहेत आणि या मुद्द्यांना घेऊन मी या ठिकाणी ही निवडणूक लढवत आहे.
अजून अजून जनतेला आव्हान काय करशाल?
जर आपण आपलं मताधिकार वापरून मला मतदान केलं तर आपण विधानसभेमध्ये हे महत्त्वाचे प्रश्न मांडू शकतो आणि यासाठी आपण हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण शंभर टक्के इथे काम करणार आहोत, अशी मी सर्व मतदारांना हमी देते.
नाही, आत्तापर्यंत आत्तापर्यंत तुम्ही सामाजिक विषयात कोणकोणते कामं केले?
सामाजिक विषय सर, आपल्या संघटनेच्या अनुषंगाने, सकल ओबीसीच्या अनुषंगाने आपण बरेच कामं केलेली आहेत आणि त्याचबरोबर आपण राष्ट्रक्रांती संघटना आहे आपली, त्यामध्ये घरेलू कामगार संघटना पण आपली होती, असे महिलांबरोबर पण आपण बरीच कामं केलेली आहेत आणि चळवळीची कामं आपली तर सातत्याने सुरू आहेत.